नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना आणि भाजपाची पंचवीस पंचवीस वर्षाची युती तुटली. मुख्यमंत्रीपदाबाबत एकमत न झाल्याने उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर हातमिळवणी केली. त्यानंतर राज्यात महाविकास आघाडी सत्ता स्थापन झाली. मात्र एकनाथ शिंदे यांनी चाळीस आमदारांसह भाजपासोबत जा भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेत उभी फूट पडल्याने महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. परिणामी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. तेव्हापासून उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणातून भाजपाला सातत्याने लक्ष्य केलं आहे. शिवसेनेच्या सामना या मुख्यपत्रातूनही भाजपावर अनेकदा टीका करण्यात आली. मात्र पाच वर्षानंतर पहिल्यांदाच ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं के कौतुक केलं आहे आणि त्यामुळेच सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नक्षल प्रभावित गडचिरोली जिल्ह्याचा दौरा केला. यावेळी त्यांनी महत्त्वाकांक्षी प्रकल्पासह अनेक विश्वा विश्वास कामांचं उद्घाटन केलं. गडचिरोली जिल्ह्यात लवकरच नवीन एअरपोर्ट होईल आणि त्याबरोबरच जलवाहतूक करता येईल का, त्यासाठीचे सर्वेक्षण सध्या सुरू आहे, अशी माहिती फडणवीसांनी दिली आहे. गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्री व्हायला आवडेल असं मुख्यमंत्री म्हणाले. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या गडचिरोली दौऱ्या दौऱ्यानंतर शिवसेनेच्या सामना या मुख्यपत्रातून त्यावर स्तुतीसुमन उधळण्यात आली. अभिनंदन देवाभाऊ या शीर्षकाखाली ठाकरे गटाच्या सामनामध्ये अग्रलेख लिहिण्यात आला. बीडमध्ये बंदुकीचे राज्य कायम असले तरी गडचिरोलीत संविधानाचे राज्य येत असेल तर मुख्यमंत्री फडणवीस हे कौतुकास पात्र आहेत, अशी स्तुती सुमन देवेंद्र फडणवीस यांच्यावर उधळण्यात आली आहे. त्याचबरोबर नक्षलवाद्यांचा जिल्हाऐवजी गडचिरोलीला पोलाद सिटी ही नवीन ओळख विद्यमान मुख्यमंत्री मिळवून देणार असतील तर त्यांचे स्वागत करायला हवे, असेही सामनाच्या संपादकीयमध्ये म्हटलं आहे. विशेष बाब म्हणजे महाराष्ट्र विधानसभेच्या नुकत्याच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनानंतर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. यावेळी त्यांच्यासोबत युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि इतर आमदार देखील उपस्थित होते. उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीसांमध्ये जवळपास एक तास चर्चा झाली. या बैठकीला मुख्यमंत्री अजित पवार आणि शिवसेना शिंदे गट पक्षप्रमुख एकनाथ शिंदे उपस्थित नव्हते. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे गटाने अचानक देवेंद्र फडणवीस यांच्यावर स्तुतीसुमन उधळल्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहेत. उद्धव ठाकरे आणि भाजपा पुन्हा एकत्र येणार का, अशी चर्चा आता देखील महाराष्ट्रात जोरदार सुरू झाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.